हल्ला बोल, बोलना पड़ेगा, हल्ला बोल, बोल मेरे भाई, हल्ला बोल, बोल मेरे भैया, हल्ला बोल, डंडा लेके, हल्ला बोल, तलवार लेके, हल्ला बोल, चप्पल लेके, हल्ला बोल, बोलना पड़ेगा, हल्ला बोल, डरता क्यों है, हल्ला बोल, मनुवाद पे, हल्ला बोल, हुकुमशाही पे, हल्ला बोल, बीजेपी पे, हल्ला बोल, अमित शाह पे, हल्ला बोल, नरेंद्र मोदी पे, हल्ला बोल, बोलना पड़ेगा, हल्ला बोल, डरता क्यों है, हल्ला बोल, बोल मेरे भैया, हल्ला बोल, बोल मेरे बहना, हल्ला बोल, डरता क्यों है, हल्ला बोल, जातिवाद पे, हल्ला बोल, पे हल्ला बोल, बोलना पड़ेगा, हल्ला बोल, अमित शाह पे, हल्ला बोल, नरेंद्र मोदी पे, हल्ला बोल, नरेंद्र मोदी पे, हल्ला बोल, बीजेपी पे, हल्ला बोल, बोलना पड़ेगा, हल्ला बोल, डरता क्यों है, हल्ला बोल, बोल मेरे भैया, हल्ला बोल, जातिवाद पे, हल्ला बोल, मनुवाद पे, हल्ला बोल, हुकुमशाही पे, हल्ला बोल, जातिवाद पे, हल्ला बोल, बोलना पड़ेगा, हल्ला बोल, डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर।
अ, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत अ, प्रकल्पाचं नियोजन केलेलं आहे, परंतु ही गोरगरीब लोक तिथं पत्र्याचे शेड लावून त्या ठिकाणी चाळीस वर्षापासून राहत आहे. त्यांना बेघर करण्याचं काम इथलं मनपा प्रशासन करत आहे. त्यांना चाळीस वर्षापासून तिथं राहत असताना ज्या काही नागरी सुविधा आहे, पाणी, रस्ते, ड्रेनेज, त्याचप्रमाणे अ, अशा अ, विविध सुविधा अ, त्या ठिकाणी त्यांनी दिलेल्या नाही आहे. आमची मागणी ही आहे की बाबा त्या ठिकाणचा जो काही पंतप्रधान आवास योजनेअंतर्गतचा जो काही प्रकल्प आहे तो रद्द करून त्या ठिकाणच्या रहिवाशांच्या मालमत्ता कर लावण्यात यावा, अशा त्यांना त्या ठिकाणावर बेघर करण्यात येऊ नये अशी मागणी आहे. आमच्या ज्या जुन्या मागण्या आहेत त्या जुन्या मागण्या गायरान जमिनी कास्तकाराच्या नावावर करण्यात आल्या पाहिजे, त्या निवासी आणि अति शेतीसाठीच्या. त्याचप्रमाणे अॅट्रॉसिटीच्या कायद्याची कडक अंमलबजावणी केली पाहिजे. बँक कर्ज प्रकरणात तीन महिन्याच्या आत मागासवर्गीयाचे कर्ज प्रकरण निकाली काढण्यात आले पाहिजे. त्या झोपडपट्टीवासियांना पी आर कार्ड देण्यात आलं पाहिजे. अशा पद्धतीच्या आमच्या विविध मागण्या ज्या आहे की त्या सातत्यानं आम्ही गेली तीन वर्षापासून आंदोलन करतोय आणि इथलं हे जातीयवादी प्रशासन त्या मागण्याकडं दुर्लक्ष करत आहे, म्हणून त्यांना जागे करण्यासाठी आज या ठिकाणी प्रचंड प्रमाणात आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन निदर्शने करण्यात आले आहे.
धन्यवाद दादा. आपलं नाव?
श्रावण गायकवाड.